एका सोनवणेला वाचवलं तर दुसऱ्या सोनवणेने टीप देऊन संतोष देशमुखांना संपवलं. सुदर्शन घुले गुंडच, परळी त्याच्या एक ना अनेक कामांची साक्ष देते. SIT नेमली पण तिथेही वाल्मिक कराडचे हात पोहोचलेत. मॅनेज होण्याची भीती जास्त. धनंजय मुंडे कबुली देतील, वाल्मिक कराडच्या कठपुतलीची डोर माझ्याच हातात. नेमकं घडलंय का? सिद्धार्थ सोनवणे आणि डॉक्टर वायभासे हे दोन आणखी आरोपी या केसमध्ये सापडले. विशेष म्हणजे एका सोनवणेला वाचवण्यासाठी सरपंच संतोष देशमुख पवनचक्की अधिकाऱ्यांसमवेत पुढे गेले. मात्र एका सोनवणेला वाचवलं आणि दुसऱ्या सोनवणेने घात केला. हा सोनवणे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मयतीला सुद्धा होता. त्यांच्या विरोधामध्ये म्हणजेच आरोपींच्या विरोधामध्ये सुरू असलेल्या आंदोलनामध्ये सुद्धा होता. आणि पुढे जाऊन समजतं की हाच सिद्धार्थ सोनवणे वाल्मिक कराडचाही माणूस होता. डबल एजंट बनलेल्या सिद्धार्थ सोनवणेची कहाणी वेगळीच आहे, परंतु त्या अगोदर परळी केसमध्ये उपस्थित झालेले 5 प्रश्नांकडे लक्ष वेधणं महत्त्वाचं आहे. त्यातील पहिला प्रश्न, परळीतील दहशतीचा नंगानाच उभ्या महाराष्ट्रानं पाहिलाय, तरीही धनंजय मुंडेंना मंत्रिपदावर का ठेवलंय? मुख्य 7 आरोपी, त्यातील 3 आरोपी पुण्यातच लपलेले, त्यांना राजकीय आश्रय कोणत्या नेत्यानं दिला? नेमलेली SITतील अधिकारी सुद्धा वाल्मिक कराडने आपल्याकडे वळवलेत या आरोपात तथ्य, तर त्या अधिकाऱ्यांकडून तपास का काढून घेतला नाही? DM शिवाय ही उडी घेणं शक्य नाहीच, तर मग DMची चौकशी का केली जात नाही? सुदर्शन घुले, सुधीर सांगळे सांगतात आम्ही खून एन्जॉय केला, अर्थ सांगतोय हे प्रॉपर गुन्हेगार, मग यांची मागची कुंडली का काढली जात नाही? या दोन्ही तिन्ही प्रश्नांची उत्तरं जे आहेत ते शोधणं गरजेचं आहे. त्या पलीकडे जाऊन आता या 2 दिवसांच्या तपासात काय काय समोर आलंय यावरतीही एक नजर टाकूयात. मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना पुण्यातून अटक करण्यात आली. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे यांना 18 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. आका म्हणजे विष्णू चाटे. आरोपींच्या वकिलाने मुंडेंचं नाव साईडलाईन केलंय. सिद्धार्थ सोनवणे हा डबल एजंट, नाहीतर संतोष देशमुख यांची हत्या झाली नसती आणि त्याला कल्याणमधून अटक करण्यात आली आहे. डॉक्टर वायभासे पडद्यामागून हा सुद्धा ऍक्टिव्ह आणि त्यामुळेच घुले आणि सांगळे फरार झाले होते. 2 दिवसांच्या तपासामध्ये हे 5 मुद्दे समोर आले. आता यापुढे जाऊन धनंजय मुंडेंचे परतीचे मार्ग का बंद झालेत यावरती सुद्धा नजर टाकणं गरजेचं आहे. फिरून फिरून बोटं ही धनंजय मुंडेंकडे जातात आणि धनंजय मुंडे मात्र हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवून आहेत. मात्र जितके मुंडे शांत राहतील तितकेच धनंजय मुंडेंवरती आरोप वाढणार आहेत आणि या केसमध्ये धनंजय मुंडेंचे हा 100% दगडाखाली आहे. कारण वाल्मिक कराडला जर परळीमध्ये इतकं अभय दिलं जात होतं, इतका राजकीय नंगानाच तो करत होता, तर मग धनंजय मुंडेंच्या आशीर्वादानेच तो करत असावा असे आरोप झाले. त्यामुळेच आता धनंजय मुंडेंचे परतीचे मार्ग का बंद झालेत यावर नजर टाकूयात.
एक मुद्दा, Walmik Karad फक्त धनंजय मुंडेंसाठीच काही वर्षांपासून काम करतोय. तो खंडणी मागतोय तर मग कुणाच्या आशीर्वादाने? बोट जातं DM कडे. दुसरा मुद्दा, सुरेश धस सांगतात परळीत 32 खून झालेत, यामागे छोटा आका, आणि छोटा आका पकडला जात नाही कारण मोठा आकामध्ये येतोय, पुन्हा मुंडेंकडेच बोट जातंय. मुद्दा आणि प्रश्न तिसरा, प्रकाश सोळंके सांगतात जिल्ह्याचे SP 2 तास वाट पाहायचे तेव्हा Walmik Karad भेटायचा. कारण काय तर त्याच्याशिवाय जिल्ह्याचे पान हलत नव्हते, इतके ऑथॉरिटी त्याला मिळाली. कुणाकडे बोट जातं तर DM कडे. असे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे या केसमध्ये समोर आले आणि या सगळ्या आरोपांमध्ये अजित पवार जर धनंजय मुंडेंना आश्रय देत असतील तर आत्ताची तरी राजकीय सेटलमेंट त्यांनी सेफ केली असली तरी पुढच्या 5 वर्षांनी अजित पवारांच्या पक्षाला कुठे तोंड दाखवायला जागा राहणार नाही असं देखील सुरेश धस वारंवार बोलून दाखवतात. झालेल्या आरोपांमध्ये अजित पवार धनंजय मुंडेंना का पाठीशी घालतायत हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.